नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे जागतिक निर्देशांक व त्या निर्देशांकामध्ये भारताची क्रमवारी याबद्दल थोडीशी महत्त्वाची माहिती कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न यावर एखादा प्रश्न विचारला जातो, जसं की मानवी विकास निर्देशांक वगैरे असतात बघा, तर त्या निर्देशांकावर एखादा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो. त्यासाठी मागील सहा महिन्यातील काही महत्त्वाचे निर्देशांक या ठिकाणी आपण कव्हर करणार आहोत, जे येणाऱ्या भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक करायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. पहिला निर्देशांक आहे बघा Global Innovation Index G I I दोन हजार पंचवीस. प्रकाशक कोण आहेत? तर वर्ल्ड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशन. काय? World Intellectual Property Organization V W I P O हे याचे प्रकाशक आहेत. आणि या ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताची क्रमवारी जर आपण पाहिले तर भारत कितव्या स्थानावर आहे? तर अडोतीसाव्या स्थानावर आहे एकशे एकोणचाळीस देशांमध्ये. दुसरा निर्देशांक आहे ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीस. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा जर स्थान पाहिले आपण तर भारत हा चौथ्या स्थानावर आहे. कितव्या स्थानावर आहे? चौथ्या स्थानावर. प्रकाशक कोण आहेत? तर ग्लोबल फायर पॉवर हे याचे प्रकाशक आहेत. तिसरा निर्देशांक आहे Human Development Index H D I दोन हजार तेवीस चोवीस चा हा निर्देशांक आहे. आणि या ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारत भारताचे जर स्थान आपण पाहिले तर ते किती आहे? एकशे तिसावे आहे. किती? एकशे त्र्याण्णव देशांमध्ये. एकशे त्र्याण्णव देशांमध्ये भारताचे स्थान आहे एकशे तिसावे. कशात? तर ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स दोन हजार तेवीस चोवीसमध्ये. प्रकाशक कोण आहेत? United Nations Development Programme U N D P याचे प्रकाशक आहेत. पुढील चौथा निर्देशांक आहे वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक दोन हजार पंचवीस. वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक दोन हजार पंचवीस प्रकाशक कोण आहेत? International Monetary Fund I M F ज्याला आपण म्हणतो, तर इंटरनॅशनल मॉनिटरी फंड हे वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक दोन हजार पंचवीसचे प्रकाशक आहेत. भारताची स्थिती जर आपण पाहिली तर भारत हा बघा चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनलेला आहे, जपानला मागे टाकत. जपानला भारताने मागे टाकलेले आहे. पुढचा पाचवा निर्देशांक आहे लॉजिस्टिक्स परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार तेवीस. लॉजिस्टिक्स परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार तेवीसनुसार भारताचा जर आपण क्रम पाहिला तर भारत हा अडोतीसाव्या स्थानावर आहे. कितव्या? अडोतीसाव्या स्थानावर आहे. प्रकाशक कोण आहेत? वर्ल्ड बँक, जागतिक बँक ही बघा याचे प्रकाशक आहेत. पुढील सहावा निर्देशांक आहे क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार पंचवीस. क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार पंचवीस प्रकाशक कोण आहेत? German watch, new climate institute आणि सी ए एन इंटरनॅशनल हे याचे प्रकाशक आहेत. या क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारतात जर आपण स्थान पाहिले भारताचे, तर कितव्या स्थानावर आहे भारत? दहाव्या स्थानावर आहे. पुढचा सातवा निर्देशांक आहे एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्स दोन हजार पंचवीस. एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्स दोन हजार पंचवीस प्रकाशक कोण आहेत? World Economic Forum W E F याचे प्रकाशक आहेत. भारताचे स्थान पाहिले तर भारत हा एकाहत्तराव्या स्थानावर आहे. किती देशांमध्ये? तर एकशे अठरा देशांमध्ये भारताचे स्थान आहे एकाहत्तरावे. पुढचा आठवा प्रश्न आहे ग्लोबल हंगर इंडेक्स, महत्त्वाचा आहे, विचारला जातो बघा परीक्षेमध्ये. तर ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा जर आपण क्रम पाहिला, भारताचे स्थान, तर भारताचे स्थान आहे एकशे दोनवे. एकशे तेवीस देशांमध्ये भारत हा एकशे दोनव्या क्रमांकावर आहे. प्रकाशक कोण आहेत? कन्सर्न वर्ल्ड वाईड आणि वेल्थ हंगर हिल्फे. कन्सर्न वर्ल्ड वाईड आणि वेल्थ हंगर हिल्फे हे याचे प्रकाशक आहेत. पुढचा नवा प्रश्न आहे वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट दोन हजार पंचवीस प्रकाशक कोण आहेत? U N Sustainable Development Solution Network. U N Sustainable Development Solution Network याचे प्रकाशक आहेत. भारताचे स्थान आपण पाहिले तर भारत हा एकशे अठराव्या क्रमांकावर आहे एकशे सत्तेचाळीस देशांमध्ये. पुढचा दहावा निर्देशांक आहे Global Peace Index G P I दोन हजार पंचवीस प्रकाशक कोण आहेत? Institute of Economics and Peace, I E P, Institute for Economics and Peace हे याचे प्रकाशक आहेत. यामध्ये भारताचे स्थान किती आहे? एकशे पंधरावे स्थान आहे ग्लोबल पीस इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये. पुढचा निर्देशांक आहे वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स दोन हजार पंचवीस. तर वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान किती आहे? एकशे एक्कावन्नवे भारताचे स्थान आहे. किती देशांमध्ये? तर एकशे ऐंशी देशांमध्ये भारताचे स्थान आहे एकशे एक्कावन्नवे. प्रकाशक कोण आहेत? Reporters Without Borders. Reporters Without Border हे याचे प्रकाशक आहेत. पुढचा बारावा निर्देशांक आहे करप्शन परसेप्शन्स इंडेक्स दोन हजार चोवीस. करप्शन परसेप्शन्स इंडेक्स दोन हजार चोवीस यामध्ये भारताचे स्थान आहे शहाण्णवे. एकशे ऐंशी देशांमध्ये भारताचे स्थान किती आहे? तर शहाण्णवे भारताचे स्थान आहे. प्रकाशक कोण आहेत? ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल हे याचे प्रकाशक आहेत. पुढचा तेरावा निर्देशांक आहे ग्लोबल सॉफ्ट पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीस. ग्लोबल सॉफ्ट पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीस प्रकाशक कोण आहेत? ब्रँड फायनान्स प्रकाशक आहेत. भारताचे स्थान आपण पाहिले तर भारत हा तिसाव्या क्रमांकावर आहे. पुढचा चौदावा निर्देशांक आहे एस डी जी शाश्वत विकास विकास उद्दिष्ट इंडेक्स यामध्ये भारताचे स्थान आपण पाहिले तर भारत हा नव्याण्णव्या स्थानावर आहे. पहिल्यांदाच भारताने बघा टॉप शंभरमध्ये प्रवेश केलेला आहे. या अगोदर भारत हा शंभरच्या आत आलेला नव्हता. पहिल्यांदाच बघा भारत हा शंभरमध्ये प्रवेश केला आहे. कितव्या स्थानावर आहे? नव्याण्णव्या स्थानावर आहे. कशात? तर एस डी जी शाश्वत विकास उद्दिष्ट इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये. प्रकाशक कोण आहेत? सस्टेनेबल डेव्हलपमेंट सोल्युशन नेटवर्क हे याचे प्रकाशक आहेत. पुढचा पंधरावा निर्देशांक आहे वर्ल्ड कॉम्पिटिटिव्हनेस इंडेक्स दोन हजार चोवीस. वर्ल्ड कॉम्पिटिटिव्हनेस इंडेक्स दोन हजार चोवीस प्रकाशक कोण आहेत? International Institute for Management Development हे याचे प्रकाशक आहेत. भारताची जर आपण क्रमवारी पाहिली तर भारत हा एकोणचाळीसाव्या स्थानावर आहे. पुढचा सोळावा प्रश्न आहे फ्युचर पॉसिबिलिटीज इंडेक्स दोन हजार पंचवीस. फ्युचर पॉसिबिलिटीज इंडेक्स दोन हजार पंचवीस यामध्ये भारताचे स्थान आहे पस्तीसावे. प्रकाशक कोण आहेत? क्वाक्वेरेली सायमंड्स. क्वाक्वेरेली सायमंड्स हे याचे प्रकाशक आहेत. पुढचा सतरावा निर्देशांक आहे हेनले पासपोर्ट इंडेक्स. हा देखील महत्त्वाचा आहे, विचारला जातो परीक्षेमध्ये. तर हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान आपण पाहिले तर भारत हा पंच्याऐंशीव्या क्रमांकावर आहे. कितव्या? पंच्याऐंशीव्या क्रमांकावर. प्रकाशक कोण आहेत? हेनले अँड पार्टनर्स हे याचे प्रकाशक आहेत. अठरावा निर्देशांक आहे W J P Rule of Law Index दोन हजार पंचवीस. यामध्ये भारताचे स्थान आहे शहाऐंशीवे. प्रकाशक कोण आहेत? वर्ल्ड जस्टिस प्रोजेक्ट हे याचे प्रकाशक आहेत. पुढचा एकोणविसावा निर्देशांक आहे Women Peace and Security W P S Index दोन हजार पंचवीस सव्वीस. यामध्ये भारताचे स्थान जर आपण पाहिले तर भारत हा एकशे एकतीसाव्या स्थानावर आहे. कितव्या? एकशे एकतीसाव्या स्थानावर आहे. पुढचा विसावा आणि शेवटचा निर्देशांक आहे सस्टेनेबल ट्रेड इंडेक्स दोन हजार पंचवीस. सस्टेनेबल ट्रेड इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान आपण पाहिले तर भारत हा बावीसाव्या क्रमांकावर आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे वीस निर्देशांक जे परीक्षेमध्ये विचारले जातात तर ते आपण या ठिकाणी कव्हर केले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा पी डी एफ हा टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.